नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत सच्ची सहेली आयुर्वेदिक औषधी टॉनिक याबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये त्याची युजेस, त्याचा वापर, त्याचा डोस, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सच्ची सहेली हे एक आयुर्वेदिक असं टॉनिक आहे, ज्याचा वापर महिलांसाठी केला जातो. तर महिलांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये केला जातो. तर कुठल्या समस्येसाठी आपण याचा वापर करू शकतो ते पाहणार आहोत. तर पहिली जी समस्या आहे ती भूक न लागणे, म्हणजे काही महिलांना भूक लागत नाही, त्यांच्यासाठी हे भूक वाढवण्यासाठी टॉनिक म्हणून आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर रक्ताची जी कमी असते, महिलांमध्ये जास्त प्रमाणात रक्ताची कमी असते, ॲनिमिया असतो, ते दूर करण्याचं काम देखील सच्ची सहेली आयुर्वेदिक औषध ती टॉनिक करते. त्यानंतर ज्या मासिक पाळीच्या ज्या समस्या असतात, मासिक पाळी लेट होणे, त्यानंतर मासिक पाळीमध्ये खूप त्रास होणे, त्यानंतर मासिक पाळीत पोटात खूप दुखणे, अशा प्रकारे ज्या मासिक पाळीच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्याचं काम सच्ची सहेली हे टॉनिक करतं. तर टॉनिक नेमकं कसं घ्यायचं? तर हे टॉनिक घेण्या अगोदर आपल्याला ही बॉटल जी आहे ती व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवसातून दोन वेळा दहा एम एल घ्यायचं आहे, ते जेवणानंतर घ्यायचं आहे. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याला सदुसष्ट जडीबुटीसे बनवलेला आहे, म्हणजे आयुर्वेदिक ज्या वनस्पती आहेत त्याच्यापासून याला बनवलेला आहे. महिलांसाठी हे खूप फायदेमंद असं टॉनिक आहे. तर आपण याची टी व्हीवर ॲडसुद्धा पाहिली असेल. तर आपण याच्यामध्ये थोडेफार जे काय आयुर्वेदिक घटक आहेत ते पाहू. तर याच्यामध्ये ॲपल आहे, त्यानंतर याच्यामध्ये अशोका आहे. तर असे ज्या आयुर्वेदिक जडीबुटी आहेत त्याच्यापासून याची मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. तर हे दोनशे पंधरा रुपयाला आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर अवेलेबल आहे. दोनशे पंधरा रुपयात आपल्याला हे दोनशे पाच एम एल कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणार आहे. तर याला आपल्याला डॉक्टरच्याच सल्ल्याने घ्यायचं आहे. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.